Aapala Dhule News आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक सत्तावीस नऊ सतराच्या ठळक घडामोडी. लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे आज दिनांक सव्वीस नऊ सतरा रोजी निदर्शने करून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. नियोजन समितीसाठी आज मतदान तीन मतदान केंद्रावर एकशे शेहेचाळीस मतदान करतील. मतदान पंधरा उमेदवार रिंगणात आज झाले. जिल्हाधिकारी कार्यालयात मतदान. आय टि आय औद्योगिक शाळेत सकाळी बारा वाजता नैसर्गिक आपत्ती, माणसांनी घडवून आणलेली आपत्ती, आगीतल्या घटना, दहशतवादी हल्ले, युद्ध सदृश्य स्थिती या विषयावर आय टि आय मुलींकडून घेतले प्रात्यक्षिक. बातमी नंबर एक. लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे आज निदर्शने झाली. राज्य शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार सतराचा साठ टक्के महागाई भत्ता देणे अपेक्षित होते, मात्र केवळ चार टक्के भत्ता देण्याचा निर्णय झाला आहे. शासनाने महागाई भत्त्याची रक्कम रोखीने दिवाळीपूर्वी द्यावी या मागणीसाठी राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे उद्या मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी दोन वाजता निदर्शने करण्यात येणार आहे. शासनाने जानेवारी व जुलै दोन हजार सतराच्या महागाई भत्ता व कर्मचाऱ्यांच्या वेतन खात्यात जमा करावा, तसेच कर्मचाऱ्यांना शून्य बॅलन्सने खाते काढण्यास परवानगी द्यावी. खात्यात तीन हजारापेक्षा कमी रक्कम असेल तर दंड आकारला जात असून ही पद्धत बंद करावी या मागणीसाठी हे आंदोलन होणार आहे. याविषयी जिल्हाधिकाऱ्यांतर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात येईल. महागाई भत्ता न मिळाल्यास भीक वाढो आंदोलन करून जमा झालेला निधी शासनाच्या तिजोरीत जमा करण्यात येईल. कर्मचाऱ्यांनी आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन संघटनेचे राज्याध्यक्ष गिरीश चौधरी, सचिव बापूराव पाटील, कार्याध्यक्ष विजय सूर्यवंशी, उपाध्यक्ष विजय बाविस्कर, उपाध्यक्ष अनिल मराठे, खजिनदार गोकुळ पाटील, सहसचिव डी जे अरण, सह खजिनदार संजय खैरनार, उप उपकार्याध्यक्ष शहाबुद्दीन शेख, शहराध्यक्ष बाळू गाटोळे, उपरा उपशहराध्यक्ष अक्षय महाले आदींनी केले.
महाराष्ट्र राज्य कर्मचारी लघुवेतन कर्मचारी संघटनेचा विभागीय सचिव, राज्य विभागीय सचिव आहे. तर जानेवारी सतरा जुलै पर्यंतचा जो थकबाकीचा हप्ता होता तो दिवाळीपूर्वीच मिळावा यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. आणि झिरो बॅलन्सवर खाते उघडण्यात आले होते. आता केंद्र शासनाने जे तीन हजाराची अट टाकली ती कंपल्सरी प्रत्येकाच्या खात्यात कमीत कमी तीन हजार असले असल्याशिवाय काढता येणार नाही, तर ती रद्द करावी.
तर ही अट रद्द करावी.
कारण शासकीय कर्मचाऱ्यांना वर्ग चार कर्मचाऱ्यांना तीन हजार रुपये रक्कम बी फार मोठी आहे आपल्यासाठी, तर ती रक्कम जर काढली गेली तर त्याच्यावर व्याजदंड लागतो, तर ते रद्द व्हावे ही विनंती केली आम्ही.
कर्मचारी.
आधीच कमी पगारवाले असतात.
अजून बराच कर्मचारी अजून ना पहिल्याच लघुवेतन आहे.
क्लास फोर कर्मचारी आधीच कमी पगाराचा असतो, त्याच्यात तीन हजार रुपये हे त्याच्या अकाउंटला कंपल्सरी जमा करण्यामुळे हे सगळ्यांना शक्य नसल्यामुळे ही अट रद्द करावी अशी आम्ही शासन दरबारी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हे संपुष्टात आणावे असे निवेदन देऊन आपल्याला निवेदन देत आहोत.
आहे. बातमी नंबर दोन. नियोजन समितीसाठी आज मतदानातील मतदान केंद्रावर तीन मतदान केंद्रावर एकशे शेहेचाळीस मतदारांनी केले मतदान. पंधरा उमेदवार रिंगणात. जिल्हाधिकारी कार्यालयात तीन ठिकाणी सकाळी आठ वाजता मतदान सुरू झाले. पंधरा उमेदवारांसाठी एकशे शेहेचाळीस मतदार हे मतदान करणार होते. नियोजन समितीसाठी पंधरा उमेदवार रिंगणात होते. त्यात नाग नगरपंचायत मतदारसंघ संघ शरद भामरे, निर्मला माळी, ला लहान मतदारसंघातून प्रभाकर चव्हाण प्रभाकर चव्हाण, मोहनसिंग पाटील, च छापाजीशी, वैशाली महाजन, ग्रामीण संघातून ललिता देसले, उषाबाई ठाकरे, उत्तराम देसले, चंद्रकांत पाटील, नलिनी गायकवाड, खटाबाई भिल, गुंताबाई सोनवणे, श्यामलाल भिल, राजू मालचे यांचा समावेश होता. दुपारी भाजपाचे जिल्हाध्यक्ष गोपी गोविंदभाऊ चौधरी सांगितले की आताच्या इतिहासामध्ये जिल्हा नियोजन निवडणुकीमध्ये चुरस नव्हती. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे वीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे वीरपूरला निवडणूक होते, परंतु भाजपाचे उमेदवार निवडून येतील. उद्याच्या निकालात हा बदल होणार आहे. जयकुमार रावल, राज्यमंत्री बाबासाहेब भामरे, सरकार रावल यांच्या आशीर्वादाने सर्व उमेदवार निवडून निवडून येतील असे जाहीरपणे जाहीरपणे भाजपाचे अध्यक्ष गोविंदभाऊ चौधरी आपल्या मुलाखतमध्ये सांगितले.
जिल्हा नियोजनचं आताच्या पर्यंतच्या इतिहासामध्ये एवढा जाहीरपणे आणि चर्चेचा विषय कधीच नियोजनच्या निवडणुकीत राहिला नाही. या निवडणुकीच्या मध्ये भारतीय जनता पार्टीचे दोंडाईचा नगरपालिकेमध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष सो ताईसाहेब असं एकवीसच्या संख्याबळ. त्याचप्रमाणे शिरपूरला भारतीय जनता पार्टी पुरस्कृत मित्र अपक्ष मिळून असे नऊ तीची संख्या आमची जरी या निवडणुकीमध्ये होती, परंतु दुधात साखर असल्याप्रमाणे त्या तीसच्याही पुढे मतं मला या निवडणुकीमध्ये पडतील. आणि उद्या आमचे उमेदवार नगरसेवक माननीय मोहन उलेसिंग पाटील आणि सौ वैशाली परवीन महाजन हे या नियोजनच्या निवडणुकीमध्ये निवडून येऊन एक इतिहास घडवतील. यापूर्वीच्या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी यशस्वी होते आहे. भारतीय जनता पार्टीची घोडदौड यशस्वीकडे चाललेली आहे. एक चांगलं वातावरण, एक चांगला माहोल या जिल्हाभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बद्दल झालेला आहे. आणि ह्या उद्याच्या निकालाच्या नंतर आणखी खूप वातावरण या राजकीयदृष्ट्या या ठिकाणी बदलणार आहे. मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून या निवडणुकीत सक्रिय असताना इतर पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुद्धा कोण पोलिंग एजंट आहे, कोणी काय आहे, एवढा मोठा चर्चेचा विषय या जिल्ह्याभरामध्ये या निवडणुकीचा झालेला आहे. आणि मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो की माननीय नामदार जयकुमार रावल, माननीय नामदार बाबासाहेब सुभाष भामरे, सो ताई साहेब, सरकार साहेब रावल यांच्या आशीर्वादानं आमचं पॅनलचे सर्व उमेदवार, दोघं उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे सुद्धा उमेदवार यांनी सुद्धा चांगली लढत दिलेली आहे. बऱ्यापैकी यश आम्हाला उद्या मिळेल, आमचे उमेदवार निवडून येतील असं मी या ठिकाणी आशा बाळगतो. ॲडव्हान्स त्या उमेदवारांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
बातमी नंबर तीन. आय टि आय औद्योगिक वसाहतीमध्ये आज दुपारी बारा वाजता पुण्याचे बा बोरुडे दशरथभाऊ पाट दशरथभाऊ बबनराव गोरे यांनी मॉकड्रिल किंवा प्रत्यक्ष सराव कधी करावेत आणि कुठे करावेत? एक नैसर्गिक आपत्ती, दोन माणसांनी घडवून आणलेली आपत्ती, तीन आगीतल्या घटना, चार दहशतवादी हल्ले, पाच युद्ध युद्धसदृश स्थिती यांचे प्रत्यक्ष प्रास्ताविक करून दाखविले. यावेळी निर्माण होणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी किंवा करण्याची क्षमता संबंधित नियंत्रणमध्ये निर्माण व्हावी. धोकादायक ठिकाणे, कंपन्या, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, महाविद्यालय, मॉल, मोठी प्रार्थनास्थळे, विदेशी संचार असलेली मोठी हॉटेल्स इत्यादी ठिकाणी सराव केला जातो. हे प्रात्यक्षिक करताना आबासाहेब देसले, प्राचार्य ए डी पाटील, प पडित सर व पुण्याहून आलेले बो बोसुड सर, गोरे सर हे सर्व उपस्थित होते.
आणि आपल्या सौभाग्याने, आपल्या स- संस्थेचं सौभाग्याने म्हणा किंवा धुळ्याचं सौभाग्याने म्हणा, पहिल्यांदा बोरुडे साहेब धुळ्यात आलेले आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी आलेले आहेत. I T आयचे विद्यार्थी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ते कारखान्यात काम करणं अपेक्षित असतं I T I झाल्यानंतर, आणि दोन्हीकडे I T आयत काम करत असताना, घरात किंवा कारखान्यात काम करत असताना सुरक्षा ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. सर्वदूर त्या सुरक्षेबाबत फार काळजी सध्या सगळे लोक घेत असतात, परंतु त्याबाबत एक रीतसर प्रशिक्षण देणं आवश्यक आहे आणि त्या रीतसर प्रशिक्षण देण्यासाठी आज आप बोरुडे साहेब आणि त्यांचे सहकारी गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीचं थेरी त्यातच परंतु प्रात्यक्षिक त्यांनी आपल्याला मुलांना दाखवलेलं आहे आणि ते नक्कीच त्यांचा पुढील आयुष्यात उपयोगाला येणार.
मला एकच सांगायचं की त्यांच्या उर्वरित जीवनामध्ये त्यांनी सुरक्षेचा मार्ग जर नाही अवलंबला तर अपघाताला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्याचप्रमाणे हे दुःख केवळ त्याच्या कुटुंबावरतीच नसून तर अन्य कुटुंबावरती येईल. त्याचप्रमाणे मुलं ज्या वेळेला मशीनवरती काम करतात त्यावेळी सुरक्षा उपकरणं वापरली पाहिजे, कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर जर समजा काम करत असताना जर विद्युत प्रवाह त्यांनी मोठ्या प्रमाणात वापरला तर शॉर्ट सर्किट होऊ शकतं, घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊ शकतो, आगी लागू शकतात. तर लागलेल्या आगीवर कशी आपण मात करायची वेळेत, आणि याला जर आपण विलंब केला तर मग तुम्ही कितीही जरी त्याच्या उपाययोजना केली तरी शेवटी न ओळखता येणारी राख शिल्लक राहते, असं मी त्यांना नमूद केलेलं आहे. <coughs> त्याचप्रमाणे रेस्क्यू ऑपरेशन, कोणी भाजला, कोणाला इलेक्ट्रिकल शॉक लागला, कोणी पाण्यामध्ये पडला किंवा कोणी एखाद्या धुरामध्ये अडकला तर त्यांना आपण कसं रेस्क्यू केलं पाहिजे, त्यांना आर्टिफिशियल रेस्पिरेशन कसं केलं पाहिजे, प्रथम उपचाराची साधनं आपण देऊन त्या माणसाला कसं वाचवलं पाहिजे, अशा पद्धतीचे प्रॅक्टिकल आपण या ठिकाणी केलेले आहे. आणि वेळेअभावी कदाचित आम्ही वेळ भेटला तर आमच्याकडे लॅडर आहे आत्तापर्यंत स्ट्रेचर, याचं आपण त्यांना प्रात्यक्षिक दाखवलं राहिले. फक्त लॅडर लॅडरवरती गेल्यानंतर माणसाला पहिला माळा असेल किंवा दुसरा माळा असेल त्याच्यावरून एखादा माणूस अडकलेला असेल तर त्या माणसाला आपल्या खांद्यावरती म्हणा किंवा कोणत्याही प्रकारे जरी तो माणूस कॅज्युअलिटी जर आपल्यापेक्षा जास्त वजनाला असेल तर त्याला आपण आणू नसेल शक्य तर आपल्याकडे रोप असतात, दोऱ्या, की ज्याचा आपण चेअर not खुर्चीप्रमाणे जसं खुर्चीवर बसतो त्या पद्धतीचं चेअर नॉटवरती त्या माणसाला आपण खाली पोचू शकतो. उद्देश एकच आहे आजच्या कार्यक्रमाचा मुलांना सांगण्याचा, save the life and save the property. माणसाचा जीव वाचवा आणि संपत्तीचं रक्षण करा, त्याचप्रमाणे देशाचं करा, घराचं करा, गावाचं करा, सगळ्यांचं करा.